पा एक फुपट पिकलेला आंबा खात आहे दुसरा एक आरा तिसराही आला आणि या पहिल्या फुपटाला त्यांनी घालवून दिला आणि शेवटी काय झालं ते आपण पाहा आणि त्यातून आपण जरूर योग्य तो संदेश घ्यावा जस ही वन पॅरट वॉज हॅविंग ए टेस्ट ऑफ वन राईट मँगो and other two parrots two were interested to have it and at the end see the result what happens and just take a message from this incident thank you very much for viewing this video